अभ्यासक आज आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. दुपारच्या नंतर पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे. असा काळा कुठ्ठा आभाळ येईल, त्याच्यामध्ये पांढरे एकदम असे ढग दिसते आणि जो का अंधार पडलेला दिसेल आणि त्या ठिकाणी मात्र जोरदार मुसळधार पाऊस पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्यामध्ये नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर दोडी, सिन्नर या भागामध्ये आज म्हणजे ह्या तीन चार दिवसामध्ये सव्वीस सत्तावीस दरम्यान राज्यात आणखीन जोराचा पाऊस पडणार आहे. ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, तळ्यामध्ये पाण्याची आवक येणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण जिल्ह्यावर बघू, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सातारा, सांगली, सोलापूर, जत, पंढरपूर, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर नगर जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक जिल्हा, मालेगाव, संगमनेर, शिर्डी, राहता, त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, सिल्लोड, कन्नड, जळगाव, जळगाव जामोद, सिंदखेड राजा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, साक्री, पारोळा, संभाजीनगर, जालना, शिर्डी म्हणजे कोपरगाव, म्हणजे जवळपास आज म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस दरम्यान म्हणजे ह्या चार दिवसामध्ये पुन्हा आणखीन दोनदा पाऊस प्रत्येक ठिकाणी येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ओढे नाले वाहणारा पाऊस आहे, विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट दरम्यान परत हवामान थोडासा ढगाळ राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. पण पुन्हा एकतीस तारखेला परत राज्यामध्ये एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर आणि चार सप्टेंबर दरम्यान परत राज्यात पुन्हा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदलला जाईल, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.